नमस्कार प्रिय गुंतवणूकदार आणि व्यापारी. विश्लेषणात्मक सेवा तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करूया. आपण इच्छित असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. तुम्ही कंपनीच्या प्रत्येक पॅरामीटरवर तपशीलवार संशोधन करत असलेल्या पाहू शकता. आता आपण कॉर्पोरेशनच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. ANI Pharmaceuticals टिकर A N I P. पुनरावलोकन एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets संस्था आणि फार्मास्युटिकल्स उपवर्गातील आहे. फार्म अदर एकोणचाळीस संस्था तुलनेमध्ये भाग घेतात. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. कंपनीसाठी एकूण निकाल आहे उणे दहा पैकी पाच पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे एक पूर्णांक नऊ गुण. व्यापकपणे पाहता संपूर्ण यूएस स्टॉक मार्केटमध्ये आपण पाहू शकता की एकूण बाजाराचा सरासरी स्कोअर एक पूर्णांक आठ गुण आहे. वजा रेटिंगच्या विरुद्ध कंपनीसाठी पाच पूर्णांक पाच गुण ANI Pharmaceuticals Inc. कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करून ANI Pharmaceuticals आणि उपश्रेणी कंपन्या गेल्या बारा महिन्यांतील स्टॉक आपण पाहू शकतो ANI Pharmaceuticals सेहेचाळीस पूर्णांक दोन टक्के गतिशीलता दर्शविली. सव्वीस पूर्णांक दोन टक्के लोक उपवर्गातील किमतीतील बदलांच्या विरोधात आहेत. कंपनीचे बाजार भांडवल ANI Pharmaceuticals Inc मूल्य दोन डॉलर एक सेंट अब्ज एकशे एकोणीस डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे शून्य डॉलर चव्वेचाळीस सेंट अब्ज आहे. उपवर्गाचे पुस्तक भांडवल चव्वेचाळीस डॉलर अब्ज आहे. स्टॉक मार्केट आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. शेअर ANI Pharmaceuticals Inc बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये एक पूर्णांक सहा आठ नऊ टक्के आहे. पुस्तक मूल्य शून्य पूर्णांक नऊ नऊ चार टक्के आहे. बाजारातील संस्थेच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब वजा एक पॉइंट. विश्लेषणाधीन कंपनीचे आर्थिक दायित्व पॉइंट सहाशे सेहेचाळीस अब्ज इतके आहे.
पुस्तकी मूल्यावरील कर्ज भांडवलाच्या एकशे अठ्ठेचाळीस टक्के आहे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांचा परिणाम वाईट वजा एक पॉइंट. कंपनीच्या शेअरच्या किंमती आणि कमाईचे गुणोत्तर शून्य आहे. पंचावन्न पूर्णांक सातच्या उपवर्गात सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत बाजारभाव ते कमाईचे गुणोत्तर खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे चौदा डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील कमाई एकशे सदुसष्ट डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर दोन पूर्णांक सात आहे. उपवर्गासाठी सरासरी दोन पूर्णांक नऊ आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत बाजारभाव आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल सातशे पन्नास डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल अज्ञात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील कमाई निर्देशकांचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. विक्री मार्जिन उणे एक पूर्णांक नऊ टक्के आहे. उपवर्गात सरासरी पाच पूर्णांक दोन टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन पास करण्यायोग्य वजा शून्य पूर्णांक पाच गुण. कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार उपवर्गात कंपनीचा वाटा एक पूर्णांक नऊ तीन पाच टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा पंधरा टक्के जास्त आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम दोन हजार दोनशे अडतीस हजार डॉलर्स इतकी आहे. उपश्रेणीसाठी ते दोन हजार पाचशे चौसष्ट हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम वजा आहे पंधरा पूर्णांक आठ हजार डॉलर्स. सेहेचाळीस हजार डॉलर्सच्या उपश्रेणीमध्ये सरासरी. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण.
संस्थेच्या प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण आठशे तेहतीस हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये आठशे एकोणऐंशी हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या कमाईच्या वाट्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपश्रेणी सरासरी तीन पूर्णांक तीन टक्क्यांच्या तुलनेत शॉर्ट शेअर्सचा वाटा अकरा पूर्णांक नऊ टक्के आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी ऐंशी टक्के पातळी दाखवते ANI Pharmaceuticals. तर उपवर्गात रसी पातळी चौदा एकोणपन्नास टक्के आहे. कंपनीचे सध्याचे स्टॉक मूल्यांकन सुमारे ब्याण्णव डॉलर बावन्न सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे पंच्याण्णव डॉलर एकोणपन्नास सेंट आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डर टेबलवर जाऊया. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये या हंगामात माहिती आणि संदर्भ प्रणालीचे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीजच्या मूल्यांकनावर आधारित ANI Pharmaceuticals Inc माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. प्रति शेअर ब्याण्णव डॉलर त्रेपन्न सेंट वर ओपन सेल ऑर्डर. कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीचा कल तुलनेने खराब असल्याने हा करार उघडण्यात आला. कंपनीचे मूल्यांकन अकिमच्या निर्देशांक मूल्यांकन पद्धतीचा वापर करून केले गेले. नफा घ्या बहात्तर पूर्णांक नऊ नऊ वर सेट केला आहे. स्टॉप लॉस एकशे बारा पूर्णांक शून्य सात वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंगच्या शेवटी ऑर्डर स्वयंचलितपणे निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर एच एन I मुख्य खरेदी ऑर्डर आहे. या चॅनेलवर मुख्य ऑर्डरचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. कोणत्याही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मुख्य किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे आभार. GURU.Markets.